आपल्या मराठमोळ्या अभिनेत्री अनेकदा अनेक विषयांवर त्यांची मतं मांडताना दिसतात. अशाच काही अभिनेत्रींनी आई न होण्याचा निर्णय घेतलाय. कोण आहे ती अभिनेत्री जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. अभिनेत्री amruta subhash आणि अभिनेता संदेश कुलकर्णी यांनी दोन हजार तीन मध्ये लव्ह मॅरेज केलं. या दोघांमध्ये तब्बल अकरा वर्षांचं अंतर आहे. तरीही लग्नाच्या इतक्या वर्षानंतर त्यांना अजून मूल झालेलं नाहीये. याबद्दल अनेकदा बोललं जातं, पण स्वतःच्या कामाला वेळ देता यावा म्हणून अमृताने आई न होण्याचा निर्णय घेतला. मुलाची जबाबदारी सांभाळायला आम्ही अजून सक्षम नाही आहोत आणि म्हणूनच मी आई न होण्याचा निर्णय घेतला, असं अमृता म्हणाली. अभिनेत्री prarthana behereने दोन हजार सतरामध्ये अभिषेक जावकर सोबत लग्न केलं. तर आता ती नवऱ्यासोबत मुंबई सोडून अलिबागला शिफ्ट झाली आहे. तर प्रार्थनाने सुद्धा आई न होण्याचा निर्णय घेतलाय. ती म्हणाली, मी आणि माझ्या नवऱ्याने आम्हाला मूल नको असा निर्णय घेतलाय. आमचे पेट्स हीच आमची मुलं आणि आमचा हा निर्णय आमच्या फॅमिलीने सुद्धा मान्य केलाय. अभिनेत्री priya bapat आणि अभिनेता उमेश कामत यांनी दोन हजार अकरामध्ये लग्न केलं. मालिका, चित्रपट, नाटकात या जोडीने एकत्र काम केलंय. अद्याप या जोडीला मूल नाहीये. याबद्दल त्यांना अनेकदा विचारलं सुद्धा जातं. तर प्रियाच्या प्रेग्नन्सीच्या अफवा सुद्धा प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळतात. यावर प्रिया आता स्पष्टच बोललीय. ती म्हणाली, मला जेव्हा वाटेल की बाळ हवंय तेव्हा मी ते करेन. जर मला नको असेल तर मी नाही करणार. अभिनेता शंतनू मोघे आणि अभिनेत्री priya marathe यांनी दोन हजार बारामध्ये लग्न केलं. सध्या ते दोघे सुद्धा त्यांच्या कामात अगदी बिझी आहेत. लग्नाच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा प्रिया आणि शंतनूला अजून मूल नाहीये. पण याबद्दल ते दोघे सुद्धा कधीच व्यक्त होताना दिसत नाहीयेत. प्रिया नुकतंच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत झळकली होती, पण आता तिने कामातून ब्रेक घेतलाय. हा ब्रेक नेमका कशासाठी हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. अभिनेत्री श्रेया बुगडेने निखिल शेठसोबत दोन हजार पंधरामध्ये लग्न केलं. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. श्रेया निखिलला सुद्धा अद्याप मूल नाहीये. चला हवा येऊ द्यानंतर श्रेया आता तिचं स्वतःचं हॉटेल सांभाळते. श्रेया या विषयावर अजून तरी कुठेच व्यक्त झालेली नाहीये. अभिनेत्री amruta khanvilkar आणि हिमांशू मल्होत्रा यांनी दोन हजार पंधरामध्ये लग्न केलं. त्या दोघांना सुद्धा अद्याप मूल नाहीये. याबद्दल अमृता अजून तरी काही बोललेली नाहीये. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.